एस टी कामगारांच्या आर्थिक आणि महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यानं अनेक कर्मचारी संघटनांनी एकत्र येत तीन सप्टेंबरपासून राज्यभरात आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. त्यामुळे आजपासून महाराष्ट्रातील सर्व आगारात एस टी कर्मचाऱ्यांकडून महायुती सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलं. एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं यासह अन्य मागण्यांबाबत शासन दरबारी अद्याप सकारात्मक निर्णय झाला नसल्यानं कर्मचाऱ्यांकडून संताप व्यक्त होतोय. दरम्यान ठाण्यातील खूपच एस टी वर्कशॉप, खोपट व एस टी वर्कशॉपच्या बाहेर देखील आंदोलन करण्यात आलं. यावेळेला सदर डेपोमधील कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते.
दोन दिवसावर आणि एस टी महामंडळाचं आंदोलन, काय मागण्या आहेत तुमच्या आणि काय तुम्ही सरकारकडे सांगाल?
साहेब, आम्हाला गणपतीला जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना अडवणूक करणे हा आमचा उद्दिष्ट नाही. गेले दहा वर्ष आमचं जे वेतनवाढ करणार होते ते वेतनवाढ केलेलं नाही. एवढे आम्ही आंदोलन केली, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केली, परंतु त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. सरकार ढिम्म बसलेलं आहे. शेवटी सात तारखेला आम्ही नऊ तारखेला आंदोलनाची नोटीस दिलेली होती नऊ ऑगस्टला. शेवटी त्यांनी आम्हाला सात तारखेला आमची मिटिंग घेतली आणि सात तारखेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दोन तास जवळजवळ चर्चा केली आणि जो काय भार आहे, एस टीचे सचिव आहेत, एस टीचे विषयमडे आहेत, यांना सांगितलं किती भार होतोय त्याची माहिती घ्या आणि वीस तारखेला आपण अंतिम तोडगा त्याच्यावरती काढू. आणि वीस तारखेला लेखी पत्र आम्हाला दिलं की त्याच्यावरती आपण तोडगा काढू. परंतु वीस तारीख गेली, एकवीस तारीख गेली, पंचवीस तारीख गेली, तीस तारीख गेली, आता तीन तारीख आली तरी शासनाने कुठल्याही प्रकारची चर्चा आमच्याशी केली नाही. त्यामुळं कर्मचाऱ्यांचा उद्रेक एवढा वाढला की कर्मचाऱ्यांची मानसिकता एवढी खराब झाली की आम्हीच का कमी पगारात काम करायचं. आमच्याबरोबर जे कर्मचारी आहेत ते आमच्या दुप्पट पगार घेतात. आत्ताच्या या सरकारनं तर प्रत्येकाला निधी वाटपाचं काम केलेलं आहे. मग एस टी कर्मचाऱ्यांनीच काय घोडं मारले.
या आंदोलनामध्ये तुम्ही कोण कोण सहभाग झालेले आहेत, त्यांच्यावर चालक मालक कोण आहे त्याच्यावर तुमच्यासोबत?
या कर्म आंदोलनामध्ये चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी आणि लेखनिक जे आहे ते सर्व सहभागी झालेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आंदोलन आहे तुमचं?
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी शंभर टक्के बंद झालेलं आहे, काही ठिकाणी साठ टक्के बंद झालेलं आहे. अशा प्रकारे लोकांनी धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन.